नमस्कार, मी मनीषा. तर माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चिकन दम बिर्याणी आणि तीही नवरोबा स्पेशल, कारण आमचे आहोच बनवणार आहेत ही पण रेसिपी. तर बघूया यासाठी लागणारं साहित्य: चिकन, परत 2 ते 3 वाटी तांदूळ मी इथं भिजत ठेवले आहेत बासमती, दही, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, सुहानाचा बिर्याणी मसाला, पुदिना, अर्धा लिंबू लागणार आहे आपल्याला, अद्रक लसणाची पेस्ट, अद्रक लसूण कोथिंबीर आणि त्यानंतर त्यासोबतच काही खडे मसाले लागणार आहेत, जसं की 2 ते 3 तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 म्हणजे 5 ते 6 काळे मिरे, शहाजिरा आणि ते मी 4 ते 5 लवंगा टाकल्या आहेत. तर नॉनव्हेजचे सगळे पदार्थ आमचे आहोच बनवतात, त्यांना नॉनव्हेज खायलाही खूप आवडतं आणि बनवायलाही. तर त्यानंतर तुम्ही ज्या भांड्यामध्ये बिर्याणी बनवणार आहात त्याच्यामध्ये चिकन टाकायचं आणि नंतर दही टाकायचं. इथे अर्धा किलोला मी एक छोटं पॅकेट दह्याचं टाकलं आहे. त्यानंतर सगळे त्यात खडे मसाले टाकून घ्यायचे आणि हिरवी मिरची मी ते 7 ते 8 घेतलं आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर पुदिना, एक एक करून सगळं साहित्य त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी एकदम झटपट होणारी आणि खूप टेस्टी होते बिर्याणी आणि कमी साहित्यात होते. इथे नंतर बिर्याणी मसाला यासाठी कंपल्सरी आहे, बिर्याणी मसाल्याशिवाय चवच येत नाही बिर्याणीला, त्यामुळं मग इथे एक बिर्याणी मसाला टाकून घेतला आहे एक पॅकेट पूर्ण. नंतर अद्रक लसणाची पेस्ट, त्यानंतर यामध्ये थोडेसे मसाले टाकून घ्यायचे, जसं की लाल तिखट 1 चमचा टाकला मी, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, एक अर्धा चमचा जिरेपूड आणि वरतून मी थोडीशी कसुरी मेथी टाकली होती. आणि ते सगळं व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनच्या पीसला पूर्ण मसाला आणि दही लागलं पाहिजे असं. त्यानंतर हे एकदम व्यवस्थित मिक्स झालं की त्याला साईडला ठेवून मुरण्यासाठी, चिकन दह्यामध्ये व्यवस्थित मुरण्यासाठी ठेवून द्यायचं बाजूला. त्यानंतर एका कढईमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल घेतलं आहे आणि हेच तेल आपल्याला नंतर त्या चिकनमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामुळं मग त्यामध्ये आधी मी सुरुवातीला कांदा तळून घेणार आहे. इथे मी मीडियम साईजचे 4 कांदे घेतले आहेत, स्लाइस करून घेतले, त्याला एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचा आहे. त्यानंतर साईड बाय साईड मी तांदूळही बॉईल व्हायला ठेवणार आहे. तर इथे मी 3 वाटी बासमती राईस घेतला आहे आणि त्याला एक 15 ते 20 मिनिट भिजत ठेवलं. नंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ते बॉईल व्हायला ठेवलं तिकडे साईडला. तर इथे तांदूळ आपल्याला एक 80 ते 90% शिजून घ्यायचा आहे. मग कांदा इथे तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता गोल्डन ब्राऊन कलर त्याला आला आहे व्यवस्थित. तर ते तेलासकट कांदा आपल्याला त्या चिकनमध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर इथे तांदूळ शिजले आहेत व्यवस्थित, तर त्याला गाळणीमधून व्यवस्थित गाळून घ्यायचं, त्याचं पाणी काढायचं आणि तांदूळ थोडेसे कोरडे झाले की आपल्याला त्या चिकनमध्ये तांदूळ टाकायचे आणि असे व्यवस्थित त्याला दाबून घ्यायचं.
आणि ते आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा आहे. तर जो मी कांदा थोडासा काढून ठेवला होता त्यातूनच ब्राऊन केलेला, तो वरतून असा टाकून घ्यायचा, म्हणजे छान वाटतं. कांद्याने आणि टोमॅटोने तुम्ही बिर्याणीला गार्निश करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा आहे. जर तुम्ही पातेल्यामध्ये करत असाल तर तुम्ही त्याला साईडने गव्हाचं पीठ लावूनसुद्धा दम देऊ शकता. मी ते कुकरमध्ये केले, त्यामुळं वरतीचा प्लेट ठेवून, ताट ठेवून त्यावरती असं मी एक जड वस्तू ठेवायची, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. आणि बघ तुम्ही पाहू शकता तयार आहे आपली अशी मस्त बिर्याणी गरमागरम. नंतर त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि तयार झाली आपली अशी झटपट बिर्याणी. खायला पण खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.